एवढे दिवस तुम्ही तुमच्या या समोर समोर दाखवतो ना किती स्वच्छता आहे.
नाही सर, नाही.
नाही नाही, मला बाकी नाही ऐकायचं. ह्या ज्या गोष्टी आहेत ना या कायमस्वरूपी. मी तर तुम्हाला 5 दिवस देतो. 5 दिवसात जर झाले नाही तर आम्ही सर्व आमचं महाराष्ट्र सैनिक 5व्या दिवशी इथं येऊन मनसे स्टाईलने आंदोलन करेल. तुम्हाला स्वच्छ फुलांचे हार घातले जातील. नाही नाही, ऐकून घ्या. आणि हे 5च दिवस नाही, याच्या पुढे देखील आम्ही कधी येऊ, आम्हाला स्वच्छता दिसली, आम्हाला दिसली तर आम्ही मनसे स्टाईलने इथे आंदोलन करू. याची सर्वस्व जबाबदारी तुमची असेल.
हो.
झाल्यास तुम्ही आमच्या सोबत चला.
हो.
नाही नाही, या.
नाही, एकच एकच मिनिट.
नाही नाही नाही, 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 ऐकायचंच नाही काय.
एकच मिनिट, एकच.
आणि तुमचा तो हे कर्मचारी आहेत तिथे त्या या म्हणतात काय त्या डॉक्टर नर्स वगैरे असतात. त्यांची भाषा एवढी उद्धट असते ना का खूप हे असते.
भाषा रफ असते, रफ. अहो,
मागच्या वेळेस मी अधीक्षकांना फोन लावून दिला.
हे सगळं
आम्हाला सांगायला लागतंय, दुर्दैव आहे तुमच्यासाठी.
मी साहेबांच्या निदर्शनाला आणून घेतो, मिटिंग घेतो. मी याच्यावर ऍक्शन पण घेतली होती, पण लोकांनी माझ्या नावाची तक्रार केली. तुम्हाला माहितीसाठी सांगतो साहेब, कालच चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये माझ्या नावाची तक्रार केली की हे कर्मचारी जी उद्धट होता. आपण लावण्याचा प्रयत्न करतो सुरळीत व्हावं, पण मग लोक आमचे लोक आमच्या नावाची तक्रार करतात.
अहो, इथं माणसं बरं व्हायला येतात, आजारी पडायला नाही येत साहेब.
नाही, हे जर तुम्ही मला सपोर्ट करत असाल ना, तुमचा पाठिंबा राहिला ना, तर इथलं सगळं.